ही तिकडे सरक ना.
हा, बस ना, बस बस बस. ए नेपाळ्या, हो तिकडं.
मला नेपाळ म्हणते का? तू कळत नाही का?
त्या पोरीला जागा नाही बसायला, तिकडं सर.
ती पोरगी नाही, ती पोरग आहे.
कुणी का असं ना, पण तिकडं हो. हो तिकडं.
ए, ही पोरगी आहे, तुला कळत का?
कळत का म्हणजे?
तुला अक्कल आहे का नेपाळ?
ए, दार लाव ना ते दार.
नेपाळ आहे म्हणजे.
ओ, गाडी लय फास्ट नका चालू बर का.
तुला काय करायची? फास्ट चालव, ए फास्ट चालव.
ए, हळू चालव गाडी, लय फास्ट नाही चालवायची.
अय 150 दिली आहेत, फास्ट चालू.
500 देईन, पण गाडी हळू चालवायची.
हजार हजार, फास्ट चालू.
1500 देईन, पण गाडी हळू चालवायची.
1500, 1500.
नेपाळ्या, हो तिकडं.
माही कालची 2 रुपये पडले.
ए, तू गाणे लाव ना, असं न्यायला काय वाटतंय गाडीत? गाणे लाव चांगले.
डिचिक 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 डिचिक.
अय, काय तुम चाललंय? कोण आहे नेपाळ्या? काना खाली लावतो तुया शान झाला का काय? कुठले रे तुम्ही? हा, शान झाले काय? गाणी लाव म्हणती. मी आल्यावानी काय झालंय गाडीत? काय म्हणती तू? हा? अय होपलेस किड्या, हे बारकं कोणी कोपऱ्यातले पोरग आहे ना तू? मग गप माज ना. मोकार येड्यावानी करायला लागले तुम्ही.
ऐ, ह्यो आपल्याशी पंगा घेतो काय? काय म्हणला? लाव गाणे.
अय, तू कळत नाही का?
आणि पोरगा नाही, पोरगा नाही, पोरगी पोरगी. कळलं ना?
कळलं तुला? तिची बारकी केस आहेत, कळत नाही तुला?
तुला बी आधी नव्हतं कळालं, तू बी पोरगा म्हणला तिला. तू नको सांगू. कुठला आहे रे तू? कोणत्या गावाचा आहे?
भिकार वडगाव.
हे?
भिकार वडगाव.
अच्छा अच्छा अच्छा. मी मुंगूस गावची. तू कुठली ग?
मी ना सोलापूरची.
सोलापूरची.
अय, चालव ना.
तो नाव काय आहे? नाव काय तुझं?
मी काय सांगू तुला? काय करायची नावाचं?
बया, ज्याच्यासोबत चांगलं बोलावती कसं वाईट बोल. तुझं नाव काय आहे ग पोरे?
माझं नाव आहे ना पोरगीच आहे.
बया, वाकडेच आहे दोघी बी. अय ड्रायव्हर दादा, तो नाव काय आहे? ड्रायव्हर दादा, तो नाव काय आहे?
ए हप्पासनी, तुला काय करायची रे? मी नाव नाही सांगणार. कोण आहे तू? कोण आहे तू? शान झाली काय इथे येऊन? माई गाडी माई, नीट बसायचं. शान झाली काय तू? हा, इथे येऊन माझ्यावर रुबाब करायला लागली.
मला सांग पोरा, आपण फुकट चाललोय ह्याच्या गाडीत?
नाही.
मग ह्यो गाणे का लावी ना?
अय, गाणे तुला लावायची की नाही एकदा सांग, नाही तर उतरतो.
पैसे दिलेत आम्ही, पैसे
इन दिल्या दोन, मी दिले 1500, इन दिल्या 2 रुपये. तुला काय करायची?
ए, 2 रुपये दिलेत का? मी 3000 दिलेत.
गाणे लाव गाणे आणि गाडी जरा नीट चालवा.
हा.
आम्ही तीन लेकराची एकुलती एक आहे.
पुरी मदरीच्या पायावर गेली गाडी. ड्रायव्हर तो ड्रायव्हर का स्क्रू ड्रायव्हर आहे.
केला सत्यानाश बिचाऱ्या मांजराचं.
पोलीस लागलेत ना माग फार, कळत नाही का?
तशी तुझी गाडी
नवसाची चेलई.
छान आहे गाडी बरं.
त्या गाडीत काय आलो आपण? चला रिक्षात जाऊ आपण.
ओ ड्रायव्हर दादा, तुम्ही जेवण केलं? आम्हाला तरी जीव घाला ना. थांबवा की गाडी हॉटेलमध्ये चांगल्या.
हा?
अय, लय चोंबड्यापणा करतो काय? चोंबड्यापणा करतो लय.
असाच काय करतो? हो बघा ताई, तुम्हाला असाच करतोय ह्यो.
मला असं असं करूतोय. अरे तुझ्या मोठ्या बहिणीसारखी नीट बोल माझ्यासोबत.
मग कोणाला करू? नीट बोला नाही मी काही करीन. तुला काय करायची?
वळण आहे का नाही पोराला काय नो.
मला लय वाळा नाही, तुला लय वाळा नाही जस काय बिनवळणी.
कसं बोलतोय काय? असं काय काय वाढणार बिणार आहे काय?
तुला काय करायची?
बांगुडा.
झाड ते आलंय गाडीत बसायला.
झाड?
शीट वागलं.
झाड काय मी झाड?
मग कोण आहे? शीट वागलं आमचं फार.
तू बाप वाळला बोंबील.
मी वाळलास.
हाय का तुझ्या अंगात जीव?
तुला काय करायची?
मला काही नाही करायची तुझं. तिकडे सरक ना, आम्हाला जागा नाही बसायला. हो तिकडं, तिकडे सरक. ए तुला जागा आहे का ग?
अय मांडी घालती का फार?
नाहीये,
पाय खाली घे ना.
2000 रुपये दिलात मी गप्पा राहायचं.
मी खाली पडन इकडं.
तू 2000 दिल्यात, मी 5 रुपये दिल्यात. अख्खी 5 रुपये तुला मोजता येणार का?
कुरकुरा बी येतो का
5 रुपये तुला मोजता येतात का?
तिकडे? हो तिकडे. ओ ड्रायव्हर दादा, तुमच्या गाडीत पाणी आहे का नाही प्यायला? लय ताण लागली. ह्याने आपल्या संग बोलू बोलू कसलं बोलत आहे काय नो.
मला आता
नीट राहा बरं का, माझ्या नादी नको लागू.
अय
अयो!
मला मला मग
तू मला आणतो, मला आणतो तू.
अरे मला लागन ना तिकडं. हा वाटते
हो तिकडं.
आगवाय आयो
कशाला बसले का नो गाडीत ह्या? ओ अगं ते माझ्या अंगावर कुठं मला लागलं.
मला मी आधी बसलो होतो, मी आधी बसलो होतो ना गाडीत, मी आधी बसलो होतो ना गाडीत.
त्या पोरीला लागत आहे ना. तू बसला तर म्हणजे तुझ्या नाव गाडी काय?
मग तुला काय करायची?
तुमचा सावत्र भाऊ आहे का हा?
हा नाही.
का तुलाच भाऊ आहे?
अय अरे नका मान्य करू. काय चाललंय तुमचं? ऑपरेशन चाललंय बिना मेंदूचे मनबुद्धी.
ए थोबाड वाशा, तू चालव गाडी, आम्ही माग काही करू.
आयो
काय झालं?
कसली पोरी येते गाडीत.
काय म्हणलं तू?
अय तुला कुठं कोण काय म्हणलंय? ग बस. अय भाड्याने चालव ना गाडी, कुठं दिसत नाही का तुला?
अयो ड्रायव्हरला कसं म्हणतोय ग बाय भाड्या. अरे त्या भावासारखा आहे, नीट बोला बा, वळण बिळण आहे का नाही तुला?
अरे ड्रायव्हर आहे तो, भावासारखा नाही. ड्रायव्हर कोल्हापूरचा आहे, मी सोलापूरचा आहे.
अरे माणूस की असली तर पाहिजे ना थोडीफार, त्याला म्हणतोय भाड्या.
तुला माणूस की आहे का तू?
नाही नाही मी नाही, तुझ्यापेक्षा 10 उन्हाळे आणि 10 पावसाळे जास्त पाहिल्यात मी. तू आई एवढं चटक भर मला नको नाही शिकू.
हा हा उन्हाळे आता पावसाळा चाललाय, गारठा चाललाय.
काय काय असं ना पण पाहिल्यात.
पाहिल्यात बाहेर जाऊन बघ.
तुझे आई बाबा काय करतात?
तुला काय करायची? काही करून दे.
भया नमुनाच आहे.
तो आई बाप नाही का बाहेर तिकडे भांडे घाशी देत आणि मला विचारायला लागली तू.
काय का करीना, नमुनाच आहे.
नमुना असू नाही कोणी असू दे.
आमुषाला प्यायला रीत झालेली असती.
मसोबाई काय तू?
हा
ओ
मसोबिया सडक दे.
काय म्हणलं? मला सडकं म्हणलं तू?
काय म्हणला म्हणजे? अरे इकडे बॉस बघितली नाही तू अजून. मच्छर चावा त्या गाडीतले वाढला म्हणजे म्हणजे
वाळला बोंबील.
वाटते नाही तर
मला मारता तुम्ही.
वाळला नाही मग लय जाड आहे काय तू?
गप्प बसले. ओ ड्रायव्हर थांबा, मला जाऊ द्या, उतरू द्या तुमच्यामुळं भाऊवट मुलांनी.
तू काय करायची? उठ.
जाऊ दे ना मेंटल
ए ड्रायव्हर, तुला कळत नाही की इथं भांडणं चाललेत माग? मला किती हाणलंय.
तूच करीत भांडणं.
ड्रायव्हर, मला या पोरगी काय म्हणत आहे हो ड्रायव्हर दादा.
जाऊ दे, नको रडू,
अयो, आता माया चांगलं टालं.
नको रडू, जाऊ दे.
गप्प बस मग तू, नाही तर मी रडू रडू ना इतकं कालवा करीन ना.
रड रडू म्हणजे?
गप्प बस.
ओ ड्रायव्हर, सांगा हिला उतरण खाली नाही तर.
माया नादी लागू नको. माझ्या काकाच्या मामाचा मामाचा मामा पोलीस आहे,
उतरण उतरण उतरण.
उतर ना मग.
पोलीस आहे.
पोलीस असू नाहीत कोणती असू नये, मी त्याला भेट नाही, कळलं का? अरे मामाच्या काकान काकाचा बाबान पोलीस आहे.
बोल नको माझ्या संग, चल बोल नको.
बोल नको म्हणजे तूच बोलत बोल नको म्हणती.
पड तिकडं.
पळ तिकडे.
ड्रायव्हर दादा, थांबवा ना गाडी. खाऊ पिऊ घाला ना आम्हाला काहीतरी. तुला शाळा झाला, लय शाळा झाला.
मग तुला काय करायची? तुम्हाला कळत नाही काय?
ओ ड्रायव्हर, तुम्ही ना आम्हाला कशाला बसवलंय गाडीत? असं बावट मुलं असते तर.
ह्या रेषेच्या अलीकडे आला ना मग तुला सांगत.
हो का, आलो. हा, काय काय करणार तुम्ही मला? असल्या मुली बसावल्यात, त्यांना मधीच काही पाणी प्यायची खायची. भिकार चोट, भिकार चोट, भिकार चोट, भिकार चोट.
निम्म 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 जग पालत घातलं, निम्म जग पालत घातलं, पण ह्याच्यासारखे बावळट आजपर्यंत कधी बघितले नाही बाई मी, पहिल्यांदाच बघितल्यात.
ए, बावळट.
वैताग आलाय बाई.
किती वैताग आलाय.
ओ ड्रायव्हर, डोक्याची गोळी आहे का? नाही ते थांबवा कोणाच्या तरी मेडिकल मध्ये.
कुत्र्याची गोळी द्यायला, कुत्र्याची गोळी, डोक्याची गोळी आहे का?
ए तू शांत बस वाढणारा. मोकराम मोकराम डोकं खात्यात नाही तर कशाला बसतात काय ना गाडीत.
मानणारा डोकं किती राहिले? डोकं खाऊ खाऊ तो दाखव.
ए कशाला त्या लहान लेकराच्या नादी लागतो रे?
ए नीट बोल ना,
लेकरू आहे काय ती? लेकरू
मग कोण आहे?
दिसत नाही काय तुला आंधळ्या?
पोरग आहे ती. हा गाडी.
ही
भया
मम्मी वांदर कुठून आलंय?
पेरलेस तर झटका आला काय ना? ओ ड्रायव्हर दादा, याला पेरलेस तर झटका झाला काय? हे पोरा, काय झालं तुला?
आता काय करायचं?
लोकांचं लेकरू आहे, नीट सांभाळून घ्या तुमच्या विन नाही तर तुम्ही ड्रायव्हर दादा आहे इथं.
हो ड्रायव्हर, तुम्हाला.
अयो ओ, तुम्ही पोरग मारलं ना तुम्ही दोघांनी पोरग मारलं. पोलिसाला फोन लावणार आहे. फोन माझा कुठे आहे?
No, no, no. <laughs>